शनिवारी सायंकाळी रावेर तालुक्यात आलेल्या जोरदार वादळी आणि अवकाळी पावसाने 29 गावांना अक्षरशः झोडपून काढले. यातील खिरोदा, कळमोदा, अटवाडा, दोधा, नेहता, खानापूर, निरुळ, पाडळे खुर्द, कर्जोद, तांदलवाडी, पुरी, सिंगत या गावातील केळीला खूप मोठा फटका बसला आहे. रावेर तालुक्यातील 29 गावांमधील 704 शेतकऱ्यांचे 602 हेक्टर्सवरील केळीचे खूप मोठे नुकसान झाले आहे. हा प्राथमिक अंदाज असून 255 घरांवरील पत्रेही उडून गेले आहेत. एकट्या तांदलवाडी गावात 210 घरांवरील पत्र उडून गेली आहेत. केळी पिकाचे सुमारे 25 कोटी रुपयांचे तर घरांवरील पत्र्यांचे सुमारे 25 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा प्रशासनाचा अंदाज आहे. आमदार Shirish choudhari, उद्योजक श्रीराम पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी ठिकठिकाणी या नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांना धीर दिला.
आज मी दोधे, अटवाडे या परिसरामध्ये नुकसान झालं त्याची पाहणी केली. आणखीनही काही गावांमध्ये नुकसान झालेलं आहे असं समजतं आहे. त्याची पाहणी उद्या सकाळी मी करणार आहे. परंतु माझा चिंतेचा विषय असा आहे की अजून मागची नुकसान भरपाई मिळालेली नाही तोवरच आणखी पुन्हा निसर्गाने पुन्हा अवकृपा केली आणि शेतकऱ्याचं हे प्रचंड नुकसान झालेलं आहे. या वर्षीचं नुकसान वादळाचं कधी मिळेल ते अजून त्याला वेळ आहे, परंतु मागच्या वर्षीचं जवळजवळ मागच्या सप्टेंबरमध्ये मिळायला पाहिजे होतं ते मग नुकसान भरपाई जवळजवळ 12 कोटीची रावेर तालुक्यातल्या शेतकऱ्यांची अजूनपर्यंत मिळालेली नाही आहे. मला असं म्हणायचं आहे की ह्या नुकसान भरपाईचं जी मदत सरकारकडून मिळवून देण्याचं श्रेय जर आमदार खासदार घेणार असतील कोणी, तर जे अपश्रेय आहे, 8 महिने यांना ते मुदत मिळाली नाही, 12 कोटी रुपये मिळाले नाही, त्याचं अपश्रेय देखील खासदारांनी घ्यायला पाहिजे आणि जबाबदारीने काम करून लवकरात लवकर त्यांना ते मिळालं पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे. आम्ही तर प्रयत्न करतोच आहे, परंतु सगळं श्रेय ते घेत आहेत तर मग त्याचं अपश्रेय त्यांनी घेतलं पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे मी त्यांना आवाहन करतो की हे श्रेय अपश्रेयाची लढाई देखील सोडून द्या, परंतु लोकांचे जे हाल होत आहेत त्याची काळजी घेऊन त्याच्याबद्दल काळजी करून लवकरात लवकर लोकांना नुकसान भरपाई कशी मिळेल यासाठी प्रयत्न आपण लोकप्रतिनिधी सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने प्रयत्न करा. केवळ बातम्या छापून काही प्रश्न सुटणार नाही आहेत किंवा बातम्या छापून काही शेतकऱ्यांना मदतही मिळणार नाही आहे. त्यासाठी प्रयत्न त्यांना प्रत्यक्षात मदत लवकरात लवकर कशी मिळेल यासाठी प्रयत्न सगळ्यांनी आपण केले पाहिजे. चालेल.
आज आम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये केळीचं नुकसान झालेलं आहे. आज मुक्ताईनगर मतदारसंघातल्या बोदवड तालुक्यातल्या काही गावं असतील, मुक्ताईनगर तालुक्यातली काही गावं आणि रावेर तालुक्यातल्या काही गावांमध्ये प्रचंड शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे. आम्ही आलोय आता ह्या केळीच्या शेतामध्ये. तुम्ही स्वतः बघू शकता तितकं नुकसान झालेलं आहे, पण आज मागच्या वर्षीचं अजून त्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही आहे.
तर यावर्षी नुकसान भरपाई मिळायच्या आतच त्यांच्या शेताचं नुकसान झालेलं आहे. शेतकरी बांधव प्रचंड हवालदिल झालेले आहेत. सरकारकडनं त्यांना अपेक्षा आहे की त्यांना लवकरात लवकर पैसा मिळायला हवा. आज तोंडाशी आलेला घास त्यांचा हिरावून घेतला गेलेला आहे. आज आमच्यासोबत इथे दादा आहेत. दादा सुधीर दादा तुम्हाला सांगतील की मागच्या वर्षीचाही त्यांचं अजून पीक विम्याचाही त्यांना लाभ मिळालेला नाहीये. जे नुकसान मागच्या वेळेस झालेलं होतं त्याचाही अजूनपर्यंत लाभ भेटलेला नाहीये. तर आत्ता लाभ भेटायच्या आधीच दादा आपल्याला परत नुकसान झालेलं आहे, तर तुमची काय मागणी आहे?
मागणी तीच आहे आमची सर्व शेतकऱ्यांची की मागच्या वर्षाचे जे आमचे विमे होते, अजून सरासरी 10,000 शेतकरी आपल्या भागातले पेंडिंग आहे. त्याच्यानंतर आता नैसर्गिक आपत्ती आहे, ठीक आहे, प्रत्येक जण सांगतो नैसर्गिक आपत्ती आहे, पण शेतकऱ्यांनी बघायचं तर कोणाकडे? सत्ताधारी जर शेतकऱ्यांचं व्यवस्थितपणे हाताळणी नाही करत असले तर त्याच्यावर आम्ही शेतकऱ्यांनी काय करायचं, दाद कोणाकडे मागायची? आज हे नैसर्गिक आपत्ती आमची आहे, याच्यावर आमचं सगळं जीवनमान सगळं आहे. आणि तुम्ही बघू शकता की आमचं केळीचा आज शेतकरी आहे प्रदीप पाटील, याच्या शेतामध्ये 4000 केळीतनं आज एकही खोड उभं राहिलेलं नाही आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यापुढे आता पुढचा उदरनिर्वाह आणि संसार कसा भागवायचा याचा विचार पडलेला आहे. तर याच्यावर काहीतरी सरकारकडून लवकर त्वरित पंचनामे व्हायचे. तहसीलदार साहेब आले, गटावर व्हिजिट दिली आणि निघून गेले. आता मध्येच असं आचारसंहिता आहे काही आहे, हे कारण न दाखवता त्वरित शेतकऱ्यांना एक आर्थिक लाभ काहीतरी देण्यात यावा आणि पंचनामे करून आम्हाला आमचे जे पीक विमे काढले त्याच्या व्यतिरिक्त ह्या झालेल्या नैसर्गिक आपत्तीवर आम्हाला काय तोडगा काढून काय मदत करतात हे आमची अपेक्षा आहे. ही पूर्तता करून आम्ही आता ते बघूया.
मागील वर्षी म्हणजे एप्रिल, मे, जून, जुलै व ऑगस्ट 2023मध्ये 5 वेळा विविध नैसर्गिक आपत्ती तालुक्यात आल्या. यामुळे व पुरामुळे केळीचे नुकसान झाले होते. त्याची भरपाई विमा कंपनी 8 महिन्यांनंतरही अजून देत नसल्याची तक्रार आमदार Shirish choudhari यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केली. या विलंबास खासदार rakshakhadse याच जबाबदार असल्याचा आरोपही आमदार चौधरी यांनी आपलं रावेर मीडियाशी बोलताना केला.